आदरांजली देखील अर्पण करणार आहोत. यावर्षी राज्यात बहुमताचं सरकार स्थिरावलं होतं. पुरासारखं संकट येऊनही स्थिर सरकार असल्यामुळे निर्णयांचा धडाका, पायाभूत सुविधांनी घेतलेला वेग आणि विविध घटकांचे प्रश्न मार्गी लावणं यांसारख्या क्षेत्रात राज्य सरकारची घोडदौड सुरूच राहिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देश जागतिक महासत्तेकडे वाटचाल करताना महाराष्ट्रानं यात आपलं योगदान निश्चित करत 2030 सालापर्यंत 1 ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्था उभारण्याचा संकल्प सोडला. अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या सोयीसुविधांची राज्यात प्राधान्यानं उभारणी सुरू झाली. मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवण्यासाठी मुंबईचा चेहरा मोहरा बदलणारे पायाभूत सुविधा प्रकल्प हाती घेण्यात आले. राज्यातल्या स्थिर सरकारची इच्छाशक्ती, पायाभूत सुविधांचे विविध प्रकल्प, मोठ्या संख्येनं होत असलेली गुंतवणूक यामुळे राज्याची विकासाची घोडदौड सुरूच राहिली. राज्यानं यंदा पायाभूत सुविधांच्या बाबतीत गाठलेला मैलाचा दगड म्हणजे नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन. गेली अनेक वर्ष पाहिलेल्या स्वप्नाची यावर्षी अखेर पूर्तता झाली. सुमारे 20,000 कोटी रुपये खर्चानं उभारलेल्या प्रशस्त आणि भव्य नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. या विमानतळाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या शिरपेचात गती आणि प्रगतीचा आणखी एक तुरा खोवला गेला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सार्वजनिक खाजगी भागीदारी अर्थात विकसित देशातील सर्वात मोठं ग्रीनफील्ड विमानतळ आहे. या प्रकल्पामुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील गर्दीचा भार कमी होणार आहे. या मल्टीमोडल विमानतळावरून वार्षिक 90 दशलक्ष प्रवासी आणि 3.25 दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतुकीची हाताळणी केली जाण्याची अपेक्षा आहे. 2025 सालातली सुविधा प्रकल्पांच्या बाबतीतली आणखी एक मोठी घडामोड म्हणजे मुंबईकरांना कनेक्टिव्हिटीची भेट देणारी ॲक्वालाईन मेट्रो मार्गिका. मुंबईच्या उपनगरीय रेल्वेवरचा भार कमी करणारी, उपनगरातून दक्षिण मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी सोयीची आणि जलद अशी मुंबईतली पहिली आणि एकमेव पूर्णपणे भूमिगत मेट्रो मार्गिका मेट्रो 3 यंदा सुरू झाली. बीकेसी, वरळी आणि नरिमन पॉइंट अशी मुंबईतली मुख्य ठिकाणं या एकाच मार्गिकेनं जोडली गेली आहेत, हे विशेष. यासह मेट्रो 3A Thane शहराला मुंबईशी जोडणाऱ्या गायमुख कासारवडवली वडाळा या मेट्रो 4 आणि मेट्रो 4अच्या मेट्रोची चाचणी देखील यावर्षी घेण्यात आली. लवकरच ही मेट्रो सेवा नागरिकांच्या सेवेत दाखल होईल. मुंबईत मेट्रोचं जाळं विस्तारण्यावर विशेष भर दिला जात असून दहिसर ते भाईंदर आणि वडाळा ते चेंबूर या मार्गांच्या पहिल्या टप्प्याचं कामही सुरू झालं आहे.
वर्षाच्या उत्तरार्धात पुणे मेट्रोच्या विस्तारालाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानं खडकवासला ते खराडी आणि नळस्टॉप ते वारजे माणिकबाग या दोन नवीन मेट्रो मार्गांमुळे पुणे शहराच्या पूर्व पश्चिम आणि दक्षिण पश्चिम भागांना जोडलं जाणार आहे. समुद्र से समृद्धी हे धोरण अधोरेखित करणाऱ्या मुंबईतल्या अत्याधुनिक क्रूज टर्मिनलचं उद्घाटन यावर्षी झालं. हे देशातील सर्वात मोठं क्रूज टर्मिनल असून ते Indira dock, Ballard pier, Mumbai port इथं उभारण्यात आलं आहे. या क्रूज टर्मिनलमुळे महाराष्ट्राचं जागतिक क्रूज पर्यटनाच्या नकाशावरचं स्थान पक्कं होणार आहे. पायाभूत गुंतवणुकीसह सागरी शक्ती म्हणून भारतीय नौदलाला सक्षम करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल यंदा पडलं. पंतप्रधानांच्या हस्ते वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईत INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer या प्रमुख युद्धनौकांचं राष्ट्रार्पण संपन्न झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या कार्यकाळात 2014 साली मुंबई ते नागपूर असा 700 किलोमीटर लांबीच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ग्रीनफील्ड महामार्गाची मुहूर्तमेढ रोवली गेली. आज हा महामार्ग विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरत आहे. समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन यंदा झालं. समृद्धी महामार्गावरील इगतपुरी बोगदा 8 किलोमीटर लांबीचा आहे. हा बोगदा राज्यातील सर्वाधिक लांबीचा आणि देशातील सर्वाधिक रुंदीचा आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यात प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरी बोगद्यात बसवण्यात आली आहे. या बोगद्यामुळे इगतपुरी ते कसारा हे अंतर सुमारे 8 मिनिटात पार करता येणार असून कसारा घाटाला पर्याय उपलब्ध झाल्यानं वाहतूक जलद झाली आहे. हा मार्ग राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणार असून तो राज्याच्या समृद्धीचा कॉरिडॉर ठरेल यात शंका नाही. अशाच प्रकारे आता वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी असा अंदाजे 800 किलोमीटर लांबीच्या शक्तिपीठ महामार्ग उभारणीला गती मिळते आहे. कोल्हापुरात या महामार्गाला होणारा विरोध विचारात घेऊन या महामार्गाच्या भूसंपादनातून तूर्तास कोल्हापूरला वगळण्यात आला आहे. नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा प्राधिकरणातर्फे आणि नाशिक महानगरपालिका तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वर इथं विविध पायाभूत विकासाची सुमारे 5657 कोटी 89 लाख रुपये खर्चाची विविध विकासकामं केली जाणार आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्यात 75 वर्षानंतर त्रिखंड योग जुळून आल्यानं हे कुंभपर्व विशेष असून ते 28 महिने चालणार आहे. मुंबईत वरळीतल्या BDD चाळवासियांच्या मोठ्या घराच्या स्वप्नपूर्तीला सुरुवात झाली ती याच वर्षी. ऑगस्ट महिन्यात पहिल्या टप्प्यात 556 सदनिकांच्या चाव्या सदनिकाधारकांना सोपवण्यात आल्या आणि गेली अनेक वर्ष 160 चौरस फुटाच्या घरात राहणारा बीडीडीकर 2 BHKच्या फ्लॅटमध्ये पोहोचला.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक वाहनांचा वापर अधिकाधिक वाहनधारकांनी करावा, यासाठी राज्यात महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण यंदा लागू करण्यात आलं. या नवीन धोरणानुसार ज्यांच्याकडे इलेक्ट्रिक वाहन असेल त्यांना पथकरात 50% सवलत मिळणार आहे, तर काही महत्त्वाच्या महामार्गांवर पूर्णपणे टोलमुक्ती मिळणार आहे. महाराष्ट्रात यंदा नैसर्गिक वाळू उत्खननाचे पर्यावरणातील दुष्परिणाम कमी करण्यासाठी आणि बांधकाम क्षेत्राला शाश्वत पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड धोरण जाहीर केलं गेलं. या धोरणाअंतर्गत शासकीय प्रकल्पांमध्ये कृत्रिम वाळूचा वापर बंधनकारक केला आहे आणि कृत्रिम वाळू निर्मिती युनिट स्थापन करण्यासाठी उद्योगांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. नागरी भागातील प्रादेशिक योजनांमधील बिगर शेती वापर क्षेत्रातील जमिनींसाठी असलेला तुकडेबंदी कायदा राज्य सरकारनं यावर्षी रद्द केला. यामुळे हजारो नागरिकांना दिलासा मिळाला असून तुकडेबंदी कायद्याच्या विरुद्ध झालेल्या 49 लाख जमिनींच्या तुकड्यांच्या व्यवहारांना नियमित म्हणून मान्यता मिळाली आहे. राज्यात डिजिटल सातबारा उतारा तसंच 8अ आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील यंदा राज्य सरकारनं घेतला. यामुळे सातबाराचा उतारा केवळ 15 रुपयांमध्ये उपलब्ध होईल आणि त्यावर तलाठ्यांच्या सही अथवा स्टॅम्पची गरज असणार नाही. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले हे उतारे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग आणि न्यायालयीन कामांसाठी पूर्णपणे वैध असतील.
पायाभूत सोयीसुविधांच्या उभारणीसह उद्योग आणि गुंतवणूक आकर्षित करण्यातही राज्यानं यंदा बाजी मारली. जानेवारी महिन्यात दावोसमध्ये आयोजित जागतिक आर्थिक परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जगभरातील विविध उद्योग क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांसोबत विक्रमी 15,75,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. यातून राज्यात 15,98,000 रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात महाराष्ट्राला सर्वात पुढे ठेवण्याच्या दृष्टीनं AIमध्ये महाराष्ट्रानं सर्वात पहिलं पाऊल टाकत गुगलशी करार केला. या अंतर्गत नवी मुंबईमध्ये इनोव्हेशन सिटी निर्माण करून एक कार्यक्षेत्र उभारलं जाणार आहे. हवामान बदल, पाण्याची कमतरता, उत्पादकतेची घट आणि मजुरांचा अभाव यांसारख्या आव्हानांना तोंड देत असलेल्या कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढावा यासाठी शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण राबवण्याला राज्य सरकारनं मान्यता दिली. राज्य सरकारनं कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षा धोरण तयार करण्यासाठी कृती दलाची स्थापना केली आहे. त्यामुळे हे धोरण लवकरच अपेक्षित आहे. यंदा परकीय गुंतवणुकीच्या बाबतीतही महाराष्ट्र अग्रेसर राहिला. यंदा महाराष्ट्रानं मागील 10 वर्षातील परकीय गुंतवणुकीचा नवा विक्रम प्रस्थापित केला. देशामध्ये जेवढी गुंतवणूक आली त्या सगळ्या गुंतवणुकीपैकी 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली. हे पाहता महाराष्ट्राला जागतिक गुंतवणूकदारांनीही पहिली पसंती दिल्याचं पाहायला मिळालं.
यंदा मुंबईत आयोजित आयफा स्टील महाकुंभमध्ये महाराष्ट्र शासनानं विविध स्टील कंपन्यांबरोबर जवळपास 81,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले. या करारांमुळे 40,000पेक्षा जास्त रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, रायगड, छत्रपती संभाजीनगर आणि साताऱ्यात हे प्रकल्प येणार आहेत. यातून राज्यातल्या स्टील उद्योगाला चालना मिळणार आहे. महाराष्ट्रानं ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर हब बनवण्याच्या दिशेनं मोठं पाऊल टाकलं आहे. ब्रुकफील्ड कंपनी मुंबईत सुमारे 20 लाख चौरस फूट क्षेत्रात आशियातील सर्वात मोठं ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर उभारणार आहे. या प्रकल्पामुळे 15,000 थेट आणि 30,000 अप्रत्यक्ष असे एकूण 45,000 रोजगार निर्माण होणार आहेत. नक्षलग्रस्त गडचिरोलीचाही आता चेहरा मोहरा बदलतो आहे. या जिल्ह्यात विकासाचं नवं पर्व सुरू झालं असून गडचिरोली हे भारतातील पहिलं ग्रीन स्टील हब म्हणून विकसित केलं जाणार आहे. यासाठी सरकार 3 लाख कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक करत आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यामुळे 1 लाख तरुणांना नोकऱ्या मिळतील, ज्यापैकी 95% स्थानिक असतील. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर ऑक्टोबर महिन्यात मुंबई दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई ग्लोबल फिनटेक फेस्ट कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमात 75हून अधिक देशांमधून 1 लाखांहून अधिक सहभागी आले होते. यामुळे हा कार्यक्रम जगातील सर्वात मोठ्या फिनटेक परिषदांपैकी एक ठरला. मनोरंजन क्षेत्रातही गुंतवणूक आकर्षित करण्याच्या दृष्टीनं मुंबईत भरलेली पहिली जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद अर्थात वेव्ज लक्षणीय ठरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेनं सृजनशीलता, तंत्रज्ञान आणि प्रतिभेचा वापर करण्याच्या दृष्टीनं चित्रपट, OTT, gaming, comics, digital media, कृत्रिम बुद्धिमत्ता, animation, visual effects, XR broadcasting आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाला एका मंचावर आणलं. वेव्ज परिषदेत महाराष्ट्रानं एकूण 8,000 कोटींच्या गुंतवणुकीचे करार केले. नवी मुंबईत एज्युसिटी उभारण्यासोबतच पनवेलमध्ये चित्रपटसृष्टी उभारण्याचा करारही यावेळी करण्यात आला. मुंबईत Indian Institute of Creative Technology स्थापन करण्याबद्दलचा सामंजस्य करार झाल्यानंतर याच वर्षी ऑगस्टपासून विद्यार्थ्यांच्या पहिल्या तुकडीसाठी प्रवेश प्रक्रिया देखील सुरू झाली.
राज्यात यंदा पावसानं हाहाकार माजवला. कायम दुष्काळी म्हणून ओळख असलेल्या मराठवाड्यात तर यंदा सप्टेंबरमध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे भीषण पूर आला. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, परभणी, जालना आणि धाराशिव या जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलं. जीवितहानीसह पशुधन आणि पिकाची मोठी हानी झाली. जायकवाडी, सीना कोळेगाव, माजलगाव, मांजरा यासारख्या धरणांमधून पाण्याचा विसर्ग करावा लागला. यामुळे लाखो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेली.
मराठवाड्याप्रमाणेच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं थैमान पाहायला मिळालं. मात्र राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलत पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्याची व्यवस्था केली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे नेतेही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मैदानात उतरले. राज्यात यंदा पावसाचा फटका 29 जिल्ह्यातील 253 तालुक्यांना बसला. राज्यात 1,43,52,281 हेक्टर क्षेत्रावर पीक लागवड झाली. त्यापैकी 68,67,756 हेक्टर क्षेत्रावर अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 65 मिलीमीटर पावसाची अट न ठेवता राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई जाहीर केली. नुकसानग्रस्त भागातील बळीराजाला पुन्हा उभं करण्यासाठी 31,628 कोटींच्या मदतीचे पॅकेज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जाहीर करत शेतकऱ्यांना आतापर्यंतची सर्वात मोठी आर्थिक मदत दिली. वर्षअखेरपर्यंत 92% शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचली होती. विशेष म्हणजे खरवडून गेलेल्या जमिनीसाठी पहिल्यांदाच मदत देण्यात आली. पूरग्रस्तांसाठी जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्ज वसुलीला स्थगिती, शाळा महाविद्यालय परीक्षा शुल्कात माफी, रोहियो कामात शिथिलता, शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणं अशा सवलती देखील लागू करण्यात आल्या.